शेतकऱ्यांचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीमंत मानाचा कसबा गणपतीला अपरा एकादशी निमित्त एक हजार एक शहाळांची आरास करण्यात आली.
शुक्रवारी तेवीस मे रोजी सायंकाळी सात वाजता उत्सवाध्यक्ष गुरुशांत मोकाशी आणि सौ गोदावरी मोकाशी यांच्या हस्ते श्रींची सामूहिक महाआरती करण्यात आली. यावेळी ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ भोगडे, उपाध्यक्ष प्रकाश वाले, खजिनदार केदार मेंगाणे, सचिव मल्लीनाथ खुने, मल्लीनाथ मसरे, सुधीर थोबडे, शिवानंद कोळकूर, रामचंद्र जोशी, शशिकांत बिराजदार, आनंद मुस्तारे, प्रशांत धुम्मा यांच्यासह भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सिद्धूस्वामी तसंच गिरीस्वामी यांनी याचं पौरोहित्य केलं. भक्तांनी श्रींचरणी अर्पण केलेल्या शहाळ्यांच्या माध्यमातून ही आरास करण्यात आली. भक्तगणांना प्रसाद म्हणून हे शहाळं दिलं जाईल. त्यातील काही शहाळे हे शासकीय रुग्णालय आणि अनाथ आश्रम इथल्या नागरिकांना तसंच अनाथ मुलांना देण्यात येणार आहेत, अशी माहिती उत्सवाध्यक्ष गुरुशांत मोकाशी यांनी दिली.
तरी अ, या शहाळ एकूण एक हजार एक शहाळ या ठिकाणी लागलेले आहेत व झाडांची अ, देखावा म्हणून आपण झाडा नारळाची झाडांची या ठिकाणी अ, सजावट करण्यात आलेली आहे व सर्व भक्तांकडून या ठिकाणी शहाळ जे अ, गणपती बाप्पा चरणी अ, नैवेद्य म्हणून या ठिकाणी अर्पण केलेले आहेत, त्याच आपण त्या शहाळाचा आपण आज एक मोठा आरासा या ठिकाणी अ, गणपतीच्या गाभारापासून ते मंदिरात सजावट असं एक अ, विद्युत रोषणाईने आपण या ठिकाणी केलेला आहे.
श्रीफळ त्यात कुठलंही केमिकल घालता येत नाही, केमिकल विरहित म्हणून शुद्धतेचं प्रतीक म्हणून प्रत्येक धार्मिक कार्यात, प्रत्येक शुभ कार्यात श्रीफळाला अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ते पूर्णत्वाचं प्रतीक आहे. एक नकारात्मक दूर करून सकारात्मक ऊर्जा देण्याचं काम हे श्रीफळ करत असतो. म्हणून प्रत्येक धार्मिक कार्यात आज आमच्या येथे श्रीफळांनी युक्त असं गणेशाची चरणी मोठ्या भक्ती भाविक भक्तांनी आपापली सेवा रुजू करत केलेले आहेत.
शहाळे महोत्सवाची ही आरास करण्यासाठी संदीप जोशी, गिरिराज भोगडे, नागनाथ मेंगाणे, जीवन जोशी, रवी भोगडे, सिद्धार्थ खुने, महेश हादरे, केतन भोगडे, विजय भोगडे, अभिषेक मुस्तारे आदींनी परिश्रम घेतले.